मेडिकव्हर रुग्णालयात शहात्तर वर्षीय महिला रुग्णावर रोबोटच्या मदतीने गुडघा बदल शस्त्रक्रिया पार पडली. ही महिला गुडघ्याच्या संधिवाताने हैराण झाली असता शस्त्रक्रिया यशस्वी पार पडल्यानंतर शहात्तर वर्षीय वृद्ध महिला कोणाचीही मदत न घेता स्वतःहून चालू लागली. या महिलेवर शस्त्रक्रिया करण्यासाठी डॉक्टरांनी मिसो तंत्रज्ञानाच्या सहाय्याने रुग्णांवर शस्त्रक्रिया करणाऱ्या रोबोटची मदत घेतली. मिसो रोबोटिक प्रणालीच्या मदतीने रुग्णांवर आता अचूक शस्त्रक्रिया साधणे अजूनच सोपे झाले आहे. ही रोबोटिक प्रणाली गुडघे आणि नितंबाच्या दुखण्याने हैराण झालेल्या रुग्णांच्या जीवनात आशेचा नवा किरण घेऊन आली आहे. या रोबोटिक प्रणालीच्या मदतीने होणाऱ्या शस्त्रक्रियेमुळे रुग्णांच्या तब्येतीत लवकर सुधारणा दिसून या शस्त्रक्रियेमुळे आव्हानात्मक शस्त्रक्रियाही विना अडथळा पार पाडणे शक्य झाल्याचे समाधान डॉक्टरांनी व्यक्त केले.
रोबोटिक सर्जरीज हे ऑलरेडी मार्केटमध्ये ऑलरेडी आलेलं होतं. मेडिकल हॉस्पिटलमध्ये आता आम्ही आत्ता आणलं. आधीच्या म्हणजे मेडिकल ब्रांचेसमध्ये ते ऑलरेडी झालेलं आहे. आता दिस is a म्हणजे हे कसं आहे की नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि इन डिमांड आहे, कारण युजली आधी सर्जन स्वतःच्याच हाताने ते सर्जरीज करायचे. आता या रोबोटिक्समुळे सर्जरी शस्त्रक्रिया करणं फार खूप सोपं झालं आहे. आणि मेन म्हणजे त्याचं प्रिसिजन म्हणतो आपण, ॲक्युरसी म्हणतो, ते या रोबोट्समध्ये रोबोट्समुळे राहतं सर्जरी खूप ॲक्युरेट व्हायला लागली. त्याच्यामध्ये दुसरी म्हणजे ब्लड रक्तस्राव कमी होतो, पेशंटचं रिकव्हरी खूप फास्ट होते आणि रिझल्ट्स खूप लवकर लवकर मिळतात. आता तुम्ही जसं बघितलं असेल आज की शहात्तर वर्षाच्या बाईला आम्ही ऑपरेट केलेलं आहे. ती बाई तब्बल दोन तासामध्ये आज उभी आहे, नाही तर युजली अठ्ठेचाळीस तास लागतात उभं करायला. तर ते it's very nice to have this robots in our hospital.